नमस्कार, माझं नाव शांताराम दशरथ बारगुजे, मुक्काम पोस्ट घोटवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी गेली 20 वर्षापासून शेती करत आहे. ऊसाची शेती ही 5-6 वर्षापासून करत आहे. हे सगळी 10 एकर क्षेत्र आहे. आता एक हा प्लॉट 3 एकराचा आहे. ते हे अल्ट्रा कार्ड आम्ही पाण्यातून सोडलो होतं एक 8-15 दिवसापूर्वी. त्याचा खूप असा रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला जर पाहायचा असेल तर ऊस नाही दरवर्षी नव्हतं वापरत आम्ही, साधी खतं वापरायचो पहिले, आपली रेग्युलर रासायनिक खतं वापरत होतो, परंतु असा रिझल्ट आम्हाला पहिल्यांदाच आलेला आहे, याच वर्षी आला आहे. ह्याच वर्षी आम्ही फेब्रुवारीमध्ये ऊस तुटला होता, हा एक 4 महिन्याचा ऊस झालेला आहे आता. परंतु आज ऊस पाहिलं तर जवळजवळ 7 ते 8 कांडे ऊस आहे. हे औषध आम्ही पाण्यातून लिक्विड सोडलं होतं, त्याचा खूप असा काळोखी, ऊसाला जाडी आणि ऊस पहिल्यांदाच एक त्या स्पीडने वाढलेला पाहिलेला आहे. म्हणजे ऊस करायचो आम्ही, परंतु असं ऊस व्हायला 6 महिने लागायचे, तो 4च महिन्यात रिझल्ट भेटलेला आहे. बघा आता ऊसाची जर जाडी पाहिली तर उंची ऊस पाहायो, एका याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ते 12 ऊस येतं एका बेटाडाला.